मौजे नगरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील कटके कापशेवाडी लगत असलेल्या नवनाथ काशीनाथ पाटील कापशे यांच्या शासन निर्णयानुसार अध्यादेशप्रमाणे शिधापत्रिका सदस्यांना नियमितपणे सुरळीत रीतसर धान्य कोठा चालू होण्याबाबत
नगर, जिल्हा नाशिक. कापशे चालू.
गेल्या किती वर्षापासून भेटत नाही?
भेट म्हणजे आता जवळ 2-4 वर्षापासून भेटत नाही.
गेल्या 4 ते 5 वर्षापासून शिधापत्रिका सदस्यांना रजिस्टर रेकॉर्डप्रमाणे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्या माध्यमातून धान्य पुरवठा होत नसल्याने तात्काळपणे तहसीलदार, जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पालकमंत्री नाशिक यांनी संबंधित नवनाथ काशीनाथ पाटील कापशे, राहणार कटके कापशेवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक, मौजे नगरसूल लगत किती 4 किलोमीटर अंतरावर आहे का?
वाडी, येवला, जिल्हा नाशिक. हा, 4 किलोमीटर.
4 किलोमीटर. तरी या सर्व कुटुंबातील सदस्यांना रीतसर जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांच्या मार्फत, तहसीलदार कार्यालय येवला, उपविभागीय अधिकारी कार्यालय येवला यांच्यामार्फत शासन निर्णयनुसार अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडून महाराष्ट्र शासनाद्वारे तात्काळपणे नवनाथ काशीनाथ पाटील कापशे, राहणार कटके कापशेवाडी, तालुका मौजे नगरसूल लगत, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांना तात्काळपणे धान्य कोठा वाढवून सर्व रीतसर नवीन ज्या ज्या रेशन कार्ड धारकांना, डिजिटल कार्ड धारकांना महाराष्ट्र राज्य शासनाकडून ज्या पद्धतीने रेशन कार्ड वाटप करण्यात आले, अशा सर्व सर्व मजूर, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी असे दुबळे जे गरीब, अत्यंत कमी ज्यांना जमिनी कमी आहे, उत्पन्न कमी आहे, अशांना देखील महाराष्ट्र शासनाने तात्काळपणे न्याय द्यावा अशी मागणी आम्ही आपला तुफान महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क विकास मंडळ, स्वाभिमानी सेना आणि महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा यांच्या वतीने नमूद करत आहोत.